नमस्कार, जय हिंद, जय शिवराय मित्रांनो. मी Sandeep Kamble, Sandeep Kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की सध्या बऱ्याच व्हॉट्सअप असो, टेलिग्राम असो, प्रसार जे काही सामाजिक माध्यमं आहेत या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू जे मुलाखतीसह यादी जी लागणं अपेक्षित आहे, जवळजवळ 8,500 पदाची त्या ठिकाणी यादी लागणं अपेक्षित आहे. या अनुषंगाने अनेकांनी वेगवेगळी आपली मतं जी आहेत ती सांगत आहेत. कोणी दिशाभूल करते, कोणी म्हणते 4 महिन्याच्या नंतर यादी लागणार आहे. स्वघोषित असे सोकॉल्ड अनेक नेते आहेत जे स्वतःला खूप म्हणजे तुम्ही समजू शकताय, मी म्हणजे मीच, दीड शहाणे लोक आहेत काही. अशा लोकांनी जाणीवपूर्वक मुद्दाम मुलांची दिशाभूल करत आहेत. तर त्याच्या पाठीमागं पण अजेंडा असतो. स्वार्थ जेव्हा असतो ना तेव्हा अनेक लोकांना त्या ठिकाणी असं गृहीत धरलं जाते. एखाद्याचा स्वार्थ असला ना एखाद्याचा, की अनेक लोकांना त्या ठिकाणी गृहीत धरून अनेक लोकांवर जाणीवपूर्वक मुद्दाम दुपट्टी भूमिका जी आहे ती लादली जाण्याचा प्रयत्न असतो. पण काळजी करू नका, संदीप कांबळे जोपर्यंत आहे तोपर्यंत असल्या दुपट्टी भूमिका कधीही यशस्वी होणार नाहीत. स्वार्थासाठी करणारे केलेले हटास हे फार काळ टिकत नसतात, कधी ना कधी त्या गोष्टी तोंडावर पडल्या जातातच. मुद्दा हा आहे व्हिडिओ बनवण्याचा की या सगळ्या गोष्टीला बगल देत काही दिवसापूर्वी, 1-2 दिवसापूर्वी आपण चॅनलवर सुद्धा माहिती टाकलेली होती की विथ इंटरव्ह्यूचा राऊंड हा कधी लागेल. या अनुषंगाने 2 दिवसामध्ये, कारण त्या दिवशी अंतिम टेस्टिंग सुरू होती, अपेक्षित होतं लागणं 1-2 दिवसामध्ये, पण मित्रांनो ती जी काही अंतिम टेस्टिंग होती ती लावत असताना अनेक त्रुट्या आढळल्या. त्रुट्या कोणत्या आढळल्या? तर त्रुट्या अशा होत्या की समांतर आरक्षणाच्या होत्या. विथ इंटरव्ह्यूच्या ह्या वेगवेगळे पदं वेगवेगळे आस्थापनाचे असतात आणि त्या ठिकाणी समांतरचे जसं की ऑर्फन आहे, दिव्यांग उमेदवार आहेत, समांतर आरक्षणातील अनेक माजी सैनिक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जुळवाजुळव करताना मात्र त्या ठिकाणी थोडासा वेळ लागतो आहे. अधिकारी वर्गांना त्यासाठी बऱ्यापैकी वेळ लागतो आहे. तेव्हा त्रुटी आल्यामुळे तर ती यादी त्या दिवशी रन होऊ शकली नाही. आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या या ज्या जागा आहेत त्या फार कमी होत्या आणि तिथे रन करायला टेस्टिंग जी आहे ते थोडासा वेळ लागला नाही आहे, त्यामुळं त्या ठिकाणी लवकर लागल्या. जवळपास अशा ज्या काही पद, संवर्ग, इयत्ता, विषयनिहाय, घटकनिहाय या सगळ्या ज्या काही निकष असतात त्याच्या जवळजवळ 9 राऊंड्स असतात मित्रांनो. 9 टेस्टिंग राऊंड होतात.
आणि त्या 9 टेस्टिंग वेगवेगळ्या पद्धतीने तिथं फिल्टर लावून टेस्ट केल्या जाते आणि यादी जी आहे ती आपली रन केली जाते. जवळजवळ 9,000 पदासाठी त्या ठिकाणी जे काही पात्र उमेदवार आहेत ते जवळजवळ 1 लाखाच्या आसपास आहेत, 90,000च्या आसपास. तर एवढ्यांची यादी त्या ठिकाणी लावून रन करणे आणि त्याच्यात येणारे निकष, त्याच्यात येणाऱ्या त्रुट्या, त्या त्रुटीची पूर्तता करून पुन्हा यादी नव्यानं रन करणे असं मोठं काम आहे. अधिकारी वर्ग प्रचंड मेहनत घेतोय, दिवस रात्र म्हणतोय मी, दिवस रात्र त्या ठिकाणी उशिरापर्यंत ही यादी लावण्यासाठी जोरदार शर्यतीची अधिकारी वर्गाकडून प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरच यादी ही आता लागली जाणार आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करतोय, थोडासा विलंब झाला तरी चालते, कारण विदाऊट इंटरव्ह्यूपेक्षा विथ इंटरव्ह्यूची यादी लावणे फार शर्यतीची असतात आणि त्याच्यात पारदर्शकता यावी लागते, कारण त्याच्यातली जी काही गोपनीयता असते, नंतर अनेक उमेदवारांची तक्रारी असतात, कारण त्याच्यात तुम्हाला उपलब्ध अशा जाहिराती दिसत नाहीत. मग रिकमेंडेड झालेल्या ठिकाणी तुमचं पद जे आहे, जागा जी आहे, तर त्याला पात्र उमेदवारच जावं लागतो. तर हे हिडन असल्यासारखं आहे. तर ते त्या पाठीमागचं जे काही रहस्य आहे ते वेगळं आहे. तुम्हाला अनुभव आला असेल जुन्या उमेदवारांना, त्यामुळं कुठलीही त्रुटी न होता व्यवस्थितरित्या अतिशय पारदर्शकरित्या त्या ठिकाणी यादी लावणं अपेक्षित आहे आणि तीच बाब जी आहे ते प्रशासनानं करत आहेत, म्हणून थोडासा विलंब होतोय. मित्रांनो, अजून थोडासा वेळ घ्या, जास्तीत जास्त आजपासून, जास्तीत जास्त म्हणतोय, आजपासून एक आठवड्याच्या मध्ये ती यादी लागली जाईल. आणि तसंही तुम्हाला अंतिम टप्प्यात आल्याच्या नंतर काम कोण्या दिवशी यादी लागेल हे सांगतोय तुम्हाला. पण तुर्तास मित्रांनो, Sandeep kamble official या चॅनलवर तुम्हाला अधिकृत आणि अतिशय जलद माहिती मिळेल. हे किंबहुना तुम्हाला मी सांगायची गरजसुद्धा नाही, आपल्या सगळ्याला माहिती आहे. मी मुद्दाम सांगतोय तुम्हाला की कारण अनेक उमेदवारांचे मला कॉल्स, मॅसेज येत आहेत. या उमेदवारांचं कॉल्स आणि मॅसेज एकच मत आहे की सर यादी कधी लागेल, यादी कधी लागेल. आणि कोणीतरी काहीतरी व्हिडिओ बनवते, प्रसिद्धी जी होतात येण्यासाठी काहीतरी बनवते व्हिडिओ आणि ते पण विचारणा केली जाते, सर हे खरं आहे का, ते खरं आहे का, कोणीतरी मग दुपट्टी भूमिका घेऊन सांगते हे खरं आहे का. तर मित्रांनो, सध्या तरी तुम्ही एक 5 दिवस कोणालाही विचारू नका यादी कधी लागेल. आणि मी तर म्हणतो कोणाचेही व्हिडिओ बघू नका. तुम्हाला माझं पटत असेल तर बघा किंवा माझं पटत नसेल तर माझाही व्हिडिओ बघू नका. कोण्या दिवशी यादी लागणार आहे त्याच्या अगोदर मी एक दिवसानं तुम्हाला सांगेल. तुम्ही निश्चिंत राहा. सध्या शर्यतीचे प्रयत्न सुरू आहेत, जोरदार प्रयत्न सुरू आहेत. अनेक त्रुट्या आलेल्या होत्या, नाहीतर यादी ही 3 दिवसापूर्वी लागणार होती, 2-3 दिवसापूर्वी. तर ती त्रुट्या आल्यामुळं त्या त्रुटीची पूर्तता करत असल्याकारणाने अजून यादीला जास्तीत जास्त 5 ते 7 दिवस म्हणजे आठवडा जाऊ शकते. आणि कोण्या दिवशी यादी लागणार हे सुद्धा मी तुम्हाला मुद्दाम मी सांगतोय.
कोण्या दिवशी यादी लागणार हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं नैराश्यग्रस्त होऊ नका, वैफल्यग्रस्त होऊ नका. अनेक काही सो कॉल्ड नेते जे आहेत ते तुमची दिशाभूल करत आहेत, 4-4 महिने यादी लागणार नाही अशा टाईपचं बरेच काही बरेच काही. तर या गोष्टीकडनं दूर लक्ष करा, दूर राहा. कारण जी काही लागलेले उमेदवार असतात यांची दुपट्टी भूमिका असते, त्यांना वरच्या वर्गाला यायचं असते आणि यांचे हे जी काही लागल्याच्या नंतर जी काही मतं असतात ना, मतांतर बदलून जातात. म्हणजे सगळं काही एकदा लागलं की मलाच हवं आहे, मलाच हवं आहे, ह्या वर्गाला लागलो आहे वरच्या वर्गाला हवं आहे, वरच्या वर्गाला लागलं की त्याच्या वरच्या वर्गाला हवं आहे, म्हणजे यांनाच सगळं हवं आहे. अशा पद्धतीची भूमिका जी आहे ते काही लोक घेतलेले आहेत. तर अशा लोकांपासून दूर राहा, सावध राहा, कारण असे लोक तुमचं नेतृत्व किंवा तुम्हाला कधीही न्याय देऊ शकत नाहीत. असे लोक तुम्हाला न्याय देऊ शकत नाहीत, कारण ते स्वार्थापोटी किंवा मग कोणी दूर लागते, फार कोणी तर डोंगरात लागते, त्याला जवळ यायचं असते आणि जाताना आपल्या स्वतःच्या घोडचुकीमुळेच जातात. दुसऱ्याला मार्गदर्शन करणारे हे आपली स्वतःच्या अशा चुका करतात, स्वतःच्या चुका लक्षात येत नाहीत, हे असे काही लोकांना मार्गदर्शन करतात. अशा लोकांपासून दूर राहा, कारण हे तुमचं कधी योग्य किंवा तुम्हाला काय हवं हे कधी साध्य करणार नाहीत, स्वतःला काय लागतं हेच प्रयत्न करतात. त्यामुळं अशा लोकांपासून दूर राहा. आणि यादी कधी लागेल हे नितांत मी अगदी 1-2 दिवस अगोदर सांगेल, जास्तीत जास्त हार्डली एक आठवडा त्या ठिकाणी 7 दिवस जातील यादी लागायला. आणि यासोबतच राहिला प्रश्न, बरेच प्रश्न आहेत थर्ड एडच्या अनुषंगाने बोलायचे, पण हा व्हिडिओ मुद्दाम मी विथ इंटरव्ह्यूच्या सेकंड फेजसाठी बनवतो आहे. त्यावर वाटलं तर संध्याकाळी वगैरे किंवा लवकरच त्यावर चर्चा करूया, इतर गोष्टीवर, इतर बाबीवर, पुढील काय कार्यवाही असणार आहे आपली, या सगळ्या गोष्टीवर. आणि एकदा मी ही जी यादी लागली ना, त्याच्यानंतर लईच लई 3 आठवड्याच्या मध्ये तुमचं त्या ठिकाणी डेमो आणि निवड याद्या त्या ठिकाणी होणार आहेत. 3 आठवडे जे आहे ते संस्था चालकांना, त्या ठिकाणी निरीक्षकांना जे काही आपली डेमो घ्यायचा आहे आणि त्यांची निवड करून जी काही SOP आहे, प्रणाली आहे ते भरायची ही सुविधा दिली जाणार आहे. तर तुर्तास तुम्हाला सांगतोय, आज 5 तर ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत विथ इंटरव्ह्यूच्या जवळपास काही बाबी संपलेल्या असतील. जर हे व्यवस्थित पार पडलं, दिलेल्या नियोजनानुसार पार पडलं तर यादी ही पुढच्या आठवड्याच्या मध्ये लागेल आणि 30 जूनच्या अगोदर तुमचं सगळं काही सिलेक्शन झालेलं याद्या जी SOP आहेत संस्थाचालकांना भरायला त्या ठिकाणी सूचना दिल्या जातील मित्रांनो. आणि या यादीसाठी जास्तीत जास्त 12 ते 13 हजार उमेदवार त्या ठिकाणी पात्र होणार आहेत. नक्कीच या विथ इंटरव्ह्यूमध्ये अनेक उमेदवारांना संधी उपलब्ध होणार आहे. जरी वरी लागलेले उमेदवार येणार असतील तरीही बऱ्यापैकी मेरिट जे आहे ते तुमचं खाली येणार आहे आणि बऱ्यापैकी उमेदवारांना संधी जी आहे ते उपलब्ध होणार आहे. विशेष करून 9 ते 12, 10 ते 12 या वर्गासाठी विशेष करून चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. आणि त्याच्यामध्ये सोशल सायन्सचे जे काही उमेदवार असतील यांचं मेरिट हे कमालीचं त्या ठिकाणी खाली येताना दिसणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा मित्रांनो.
काही यापेक्षा वेगळे जर समस्या असतील तर मला कमेंट्स करा, कमेंट्समध्ये मी तुम्हाला नक्की उत्तर देईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून यथोचित अधिकृत जी माहिती आहे प्रशासनातली ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि चुकीच्या गोष्टीपासून, चुकीच्या माहितीपासून ते दूर राहतील, दिशाभूल होणार नाही. अशा उमेदवारांपर्यंत नक्की पोहोचायला काही हरकत नसावी. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.